नमस्कार. सध्या संगमनेर नगर परिषदेच्या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी आपण समस्या जाणून घेऊ आहोत. आपल्या बरोबर नाव सांगा सर.
अंबादास साडे.
अंबादास साडेप सर आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया संगमनेरमधील प्रश्नावरती त्यांचं काय मत आहे.
या ठिकाणी येत्या 2 डिसेंबरला नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. तर सरळ सरळ लढत आहे संगमनेर सेवा समिती आणि महायुती या दोन पक्षांमध्ये लढत आहे. दोन्ही पक्षांनी मोठी ताकद लावलेली आहे. तर या मागील काळात बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब असतील, यांचं नगरपालिकेवर गेल्या 34-35 वर्षापासून या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी नगरपालिका त्यांच्याकडे आहे. आणि आत्ता देखील त्यांनी या ठिकाणी चांगले उमेदवार उभे केलेले आहेत. समोरच्या पार्टीकडनं देखील उमेदवार आहेत. पण विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक होणार आहे. सामान्य नागरिकांना नेहमीच या ठिकाणी चांगले रोड पाहिजे, त्यामध्ये लाईट पाहिजे, मुबलक पाणी पाहिजे, स्वच्छता पाहिजे. या ठिकाणी आपण बाजारपेठेमध्ये या नेहरू चौक या ठिकाणी आहोत. इथे देखील नेहरू मार्केट हे भाजी मार्केट भरत असतं. काही जे भाजी मार्केटमध्ये जे व्यवसाय करणार आहेत त्यांच्या काही समस्या असतात, तर त्यांच्या समस्या वेळोवेळी सोडवणं आवश्यक आहे. आणि जे कर्तव्यदक्ष ज्यांना काम करायचं आहे, त्यांच्याकडनं काम होईल असे नगरसेवक या ठिकाणी निवडून गेले पाहिजे. आणि इथून मागच्या काळात देखील चांगले नगरसेवक का यांनी काम केलेले. मागच्या 4 वर्षात या ठिकाणी प्रशासक राज्य असल्यामुळं भरपूर कामं या ठिकाणी प्रलंबित आहेत. पण पुढील काळात या ठिकाणी मला वाटतं आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली जी संगमनेर सेवा समिती यांनी जो पॅनल उभा केलेला आहे, त्यांनी चांगले चांगले उमेदवार, अनुभवी आणि काही नवखे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून गावात एक मोठी चर्चा चालू आहे. चांगलं त्यांना या ठिकाणी पाठबळ भेटतंय. आणि नगराध्यक्ष पदासाठी उच्च शिक्षित अशा डॉक्टर मैथिलीताई सतीश तांबे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या नावाला खूप पसंती भेटत आहे. आम्ही गावात फिरण्याचं काम करत असतो, सर्व ठिकाणी फिरत असतो, तर लोकांमधून आहे जे काम चांगलं करतील त्यांना आपण निवडून द्यायचं आहे. आणि डॉक्टर मैथिलीताई तांबे यांचं नाव आत्ताच्या परिस्थितीत आघाडीवर आहे. नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये चांगली चुरस होणार आहे, पण मैथिलीताई तांबे यांचं नाव आघाडीवर आहे.